यो पांडान बसला तू दुसरा पांडा.
भांडा दिसता.
मग फोटो काढू खरोखर, पण पैसे दे मग शंभर रुपये एक फोटोचे. व्हेज मागवा, उपवास आहे आज. चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं सहा वाजलं. सकाळचा आवाज बघा किती मस्त येतं. चला आता चला तर काही मालाची गाडी आलेली आहे. लय लेट आले. टाइम बघा किती झाला, किती वाजला, सात वाजून गेला. या पहिले माल उतरून जाऊ, बघू आता क माल आणले. चला या माल उतरू. यो बघा आवरा माल आलेला, यो खाली आहे कार त्याला ते बारदानात, पण माल नाही भेटला म्हणून ती वापस आली, नाही तर सगळा भरून आणला असता वापस. यो बघा आवरा माल आलेला, कळला.
आणि किती गाडी भरून पाहिजे.
मग अजून भरून पाहिजे, अजून वर पर नशी भरली पाहिजे. काय मला वरती ठेव तू, असा मावरा आणायचा. चला या माल उतरूया. चला आता पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. लावून म्हणजे बराच लावायचा बाकी आहे. या साईडला मस्त व्हाईट कोलबी आहे, या साईडला पोचे आहेत, पोचे गाबोलीचा इकडे बघा मस्त हिरवगार पोचे आहेत आणि गाबोलीचा. या साईडला मस्त हलवा आणलेले आहेत, एक एक किलोचा हलवा आहे. हे बघा एक किलोचा एक हलवा आहे. यांच्या गावऱ्या दाखवता तुम्हाला फुलरा. हे बघा लाल गावरी, बोंबील बघा कसं मस्त माकले आणल्या आज बारीक साईजच्या माकल्यात. ते दिवशी एक माकली पाव किलोची होती, आज पावमध्ये सात आठ पीस येतील. बागरे आणले आणि साईज बारीक आहे, एक किलोमध्ये दहा पीस येतील असं बागरे आहेत. व्हाईट पापलेटात अर्धा किलोची दोन आहेत. या जितारे आणल्या मस्त मोठा हलवा येणच होता एक हलवा तो करलेला. यो बघा गावरी बघा या जितारीची, लाल भराक गावरी आहे आणि माती खाले. जितारी एक किलोचे सव्वा किलो ते दीड किलो भरण. सुरमई आज एक एक किलोच्या पापलेटात. आणि या साईडला माझा मावरा भरलेला. या बघा जवरा आईला तवराच मला सगळा आई मोजून देत असतं किती झाला किती नाही. संध्याकाळच्या आईला पैसे द्यायला, संध्याकाळचे म्हणजे दुपारचे द्यायला. चला आणि या साईडला मस्त कोलबी आणलेली आहे. हे बघा इकडं पण जिताऱ्यात हलवत. या साईडला मोठं सरगं आणल्यान, एक एक किलोचं सरगत. हे बघा एक किलोचा एक सरगा. सरगा तर जाम भारी आहे, खायला जाम भारी लागन, एक नंबर सरगत. हे बघा व्हाईट पाणी, व्हाईट पाणी, व्हाईट पाण्याचा माल आपला. हे बघा लय भारी. आणि या साईडला बारीक साईजची पापलेट. आज वाव काही भेटली नाही, आज मला फक्त काली वाव भेटले. आवरीच वाव वाव बघा अख्खी गाबोली भरलेली वाव, ही खायला जाम भारी लागन. वाव आली माग आहे ना, जाग्यावर हजार नऊशे अकराशे असा भाव सांगतात, म्हणून ती आईने एक मला पिवळी वाव आणली. आई थोडी लेट गेली म्हणून ती पिवळी वाव सॉरी काली वाव भेटली, आई लेट गेली म्हणून. आईसाठी एकच वाव भेटले, ती पण एक पिवळी वाव. ही बघा हिला वरती लावली आता. वाव बघा मस्त.
ते साईडला जाऊला. चला या एक चहा प्याव ना लगेच मी माझ्या दुकानावर जायला निघता. पाणी कमी, पाणी नाही आहे नलजेल्यान. या साईडला आपला एसीपी आले बरोबर कपचं. चला या नाश्ता करला या. बघा मस्त नाश्ता, गरमागरम नाश्ता पाठवून दिलेला किशोरीने. मस्त भाकरी आहेत, या नाश्ता करला या. तिकडे बागरत माव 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 गप बसली. या नाश्ता करायला या. तर तिकडे बघा बर्फ कोला टाकायला सांगले, एसीपी ला बर्फ टाकायला सांगले. या नाश्ता करायला या. झोपले बघा किती भारी, मस्त आरामात. आवाज देतो तर तो उठत नाही. सोन्या, हा, कान हलवला. सोन्या सोन्या, काही ना जाम झोपली वाटतं जरा आज. झोपू दे झोपू दे. उठला, उठला. नाही अरे हा या जेवायला या. ये साईडला वावीचा बगुर, वावीचा बगुरच आहे ना? आर हा आर याचा याला सुका केली आणि त्या साईडला वावीच्या बकराचा रसा केलेला. यो काय यो बकऱ्याचा भेजा ते भात.
द्यायच्या.
या जेवायला या. चला तर काही या चहा प्यायला या. आवरात चहा आहे, यो माझा माझा नाही आईचा. ती बसल्या बसल्या इथे चहा पिता. मला चहा घेऊन ये. जा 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 जा. चांगला ना तू, तुला एक रुपया देईन मी, पुरा एक रुपया देईन. जा छान. झोपायच्या उठले ना पहिले चहा पिता, तोंड धुले ना. जय किशोरी जा, धावचा पडले ना मी दुकानावर आव. टाइम बघ किती झाले, साडेचार वाजलं. चला तर काही रच्च वाजलं, दहा वाजलं. तर आता दुकानं बंद करून झालेली आहेत. काम जाम होता, बराच काम होता, त्याच्यामुळे थोडा टाइम लागला, थोडा नाही बराच टाइम लागला. आता आवरायला मी घरात जाऊन अंग धुवून जेवत असतो. तर आता इथला दुकान बंद केलेला आहे. आता घरात जाताना मस्त जेवायला वाजता लगेच. नाही बघा सगळा बंद केलेला, जिथे तिथं सगळा करून झालेला. नाही एक बल चालू ठेवले. चला तर काही या जेवायला या. घरा पोचल्या, मस्त अंग धुवून झालेला, जेवून जिता लगेच मॉलमध्ये जायचं आम्हाला दोघांना, हिला आणि मला. या मस्त या साईडला कोलबी आहे, या साईडला यो कालचा, यो कालचा हो. या साईडला वावीचा बघून सकाळचा. हे मस्त बघा.
ये कोण आणले?
ही ती ती मिनी आणली दुप- आत्ता निघूत पाहिजे मी नाही ती, अरे ती पाठवून दिली त्याने.
कवा? कोणी आणला?
ये बघा ये मस्ती कवतन ते एक हा हे कोलमाचे भजी आहेत बघला विसरलो. या साईडला मस्त चिकन, या साईडला अंडी तळलेली आहेत, या साईडला वावीचा बगुरा.
आई नाही खाला तो नाही.
या लवकर लवकर जेवायला या बघा कक ना. अजून हे बघा या साईडला ह तंदुरी आहे बघा. आवरा जेवाला आमच्या तिघांसाठी आवरा जेवाला. मोठी आई आवरा काही जेवण आहे, मोठी आई क खान खाला तर आईचा सगळा या जर वस्तू ना वावीचा बगूर खान मोठ्या आईने खाला. आम्ही खाव. आई अंडी ना ख, आईला चिकन चाललं नाही, कोलबी गरम आई खत नाही, हे पण गरम असताना आई खत नाही, त्यामुळे आई फक्त वावीचा बगूर खान, ही कारल्याची भाजी ही खान. या जेवायला या लवकर.
गरम.
आणि या साईडला बघा कालमसत दुसरीकडून आल्यान पार्सल करून दिल्यान ते आम्हाला मस्त कालमसत.
काय
चला तर गाईस पोहोचलो एक्सपेरिया मॉलला. किशोरी पण आपली हलेली बरोबर. चला आता चला आता आतमध्ये जाऊ, बघू हिला क खायचा क शॉपिंग करायची आता समजन लगेच. हा चला या. बघा हिला घाई किती जायची असती असती. चला ए झुडिओ झुडिओ चालू जाते का?
बंद होतं
बंद होत झाला नाही ना,
असल्यावर घेतात ना आतमध्ये. बघू चला पहिले
दिसतंय तुझी
दिसत आहेस ना मा
इकडे बघ ना.
खाली बघते पड
अरे बाबा वा वा काय भारी दिसतात रे.
ना
डिझाईन बघ कशी भारी भारी. हे बघ कुर्ते. चला चल वरती इकडे चल. तेव्हा बघा पिझ्झा हट मध्ये आल्यावर हंट काय पिझ्झा
और
हिला बघता आता कुठला पट्ट. व्हेज मागवा, उपवास आहे. चला या पिझ्झा खायला या, मस्त पिझ्झा. हिला अर्धा द्या, हिला आवराचं खायला, बाकी ह्यो सगळा माझा.
सॉस.
वेल सायकल बघा किती भारी आहे, एक नंबर. टायर लय भारी आहे पण मस्त बारीक. अरे हवाच नाही वाटते दाबता ना टायर सायकलच तशी ती, म्हणजे टायरच तसंच तिचं. मस्त हेल्मेट, सगळ्या सोयी सुविधा आहेत. बारीक पोराला याला तर मी इसा लोक बोलताना जाऊ द्या. तो स्विमिंग कॉस्ट्युम आहे काय ला. अरे बाबा यो पांडा बसला तू दुसरा पांडा.
मांडा दिसता.
मग फोटो काढू खरोखर, पण पैसे दे मग शंभर रुपये एक फोटोचे कट्टी. चला तर गाईज मस्त दोघांचा खाऊन झालेला. तर आता इथं येल्या बाहेर ना जरासर बसताना लगेच घरा जायला निघता ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.